अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमा तिथीला दरवर्षी दत्तजयंती साजरी केली जाते आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये दत्तजयंतीचा मोठा उत्साह आपल्याला बघायला मिळतो. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यातली त्यात मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला तर खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झालेला आहे, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचं रूप आपण मानतो. तर दोन हजार पंचवीसमधील जी दत्तजयंती आहे तर ती दत्तजयंती गुरुवारच्या दिवशी येत असल्यामुळे हा दिवस दत्तगुरूंची पूजा आणि नामस्मरण करण्यासाठी खूप शुभ मानला जाणार आहे. तसंही दत्तजयंतीला आपल्याकडे खूप विशेष महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार पंचवीसमधील दत्तजयंती नेमकी केव्हा आहे, दत्तजयंतीला नेमका आपल्याला काय नैवेद्य दाखवायचा असतो, नैवेद्य केव्हा दाखवायचा, त्यामध्ये कांदा लसूण वापर करायचा की नाही, अशी सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं नक्की लिहा. दत्त जयंतीनिमित्त जे दत्तभक्त असतात, सेवेकरी असतात, ते त्यांच्या मूर्तीची किंवा पादुकांची पूजा करत असतात. बऱ्याच लोकांच्या घरी गुरुचरित्र पारायण सप्ताहानिमित्त गुरुचरित्राचं पारायण सुरू असेल. दत्त जयंतीनिमित्त आपण स्तोत्र पठण करतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप देखील करतो. वर्ष दोन हजार पंचवीसमधील शेवटची पौर्णिमा म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीचा दिवस. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील दत्त जयंती नेमकी केव्हा आहे? तर पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होईल आणि पाच डिसेंबरला पहाटेच चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा असणार आहे. चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी पाच डिसेंबरला शुक्रवारी ही पौर्णिमा संपणार आहे. तर उदयतिथीनुसार गुरुवारी चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती साजरी करण्यात येईल. आता दत्त जयंतीच्या दिवशी पूजा कशी करायची ते तुम्हाला पहिले सांगते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायचं, त्यानंतर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तुमच्याकडे तर त्यांची पूजा करायची असेल, नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची देखील पूजा करू शकता. मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीचा अभिषेक देखील करायचा आहे. त्यानंतर फोटो असेल, मूर्ती असेल, पादुका असतील त्यांना अष्टगंध लावून हार फुले अर्पण करायचे आहे. शक्यतो दत्त जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र आपण परिधान करायचं नाही, पांढरं, पिवळं किंवा केशरी रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करायचं आहे. धूप लावायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर फोटोसमोर बसून बसण्यासाठी आसन घ्यायचा आणि दत्त महाराजांचा नामजप आपण करायचा आहे.
बावन्न श्लोकी तुम्ही गुरुचरित्र या दिवशी वाचू शकता. तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायला जमलेलं नसेल तर बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. तर बावन्न श्लोकी गुरुचरित्राचं पारायण नसेल करायचं तर तुम्ही श्रवण करा. मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मग त्यानुसार तुम्ही बावन्न श्लोकी जे गुरुचरित्र आहे त्याचं श्रवण देखील करू शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही गुरुलीलामृत, स्वामीचरित्र सारामृत हे जे दत्त संप्रदायातील ग्रंथ आहे ते देखील तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी वाचू शकता. नंतर सर्व परिवाराने मिळून दत्त महाराजांची आरती करायची आहे, प्रसाद वाटायचा आहे, न नैवेद्य दाखवायचा आहे. आता नैवेद्य स्वरूपात काय दाखवायचं ते मी तुम्हाला सांगते. आता दत्त महाराजांची जी पूजा तुम्ही केलेली आहे विधिवत दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता. घरात पूजा करणं शक्य नसेल, तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन पूजा करा किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन पूजा केली तरीही चालेल. आता नैवेद्य नेमका काय दाखवायचा आहे? दत्त महाराजांसाठी जो काही आपण नैवेद्य बनवणार आहोत तर तो नैवेद्य कांदा लसूण विरहित आपल्याला बनवायचा आहे. कांदा लसणाचा चुकूनही आपल्याला या नैवेद्यामध्ये वापर करायचा नाही. तर दत्त महाराजांचा जो आवडीचा नैवेद्य आहे, खास नैवेद्य आहे, तो मी तुम्हाला सांगते. दत्त महाराजांना केशरी रंगाचे पदार्थ आवडतात असं मानलं जातं, म्हणून नैवेद्यामध्ये आपल्याला केशरी भात आणि पेढ्यांचा समावेश करायचा आहे. नैवेद्यासाठी आपल्याला केशरी भात बनवायचा आहे. पेढे तुम्ही विकत आणू शकता, घरी बनवता येत असेल तर घरी देखील तुम्ही ते पेढे बनवू शकता. त्यानंतर तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे, कारण हा एक पारंपरिक पदार्थ आहे, म्हणून नैवेद्यामध्ये आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. गव्हाच्या पिठाचा शिरा आपल्याला नैवेद्यामध्ये समाविष्ट करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांना खास करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, मग तुम्ही पुरणपोळी देखील बनवायची आहे. पुरणपोळीसोबत जे काही असतात भात, भजे, कुरडई, सार, तर हे सर्व पदार्थ बनवायचे आहे. पण हे पदार्थ बनवताना आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही आहे. किंवा तुम्ही फक्त पुरणपोळी बनवू शकता, त्यासोबत गव्हाच्या पिठाचा शिरा, खीर, केशरी भात, पेढे. त्यानंतर सुंठवड्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे दत्त जयंतीला, सुंठवड्याचा देखील समावेश करायचा आहे. घेवड्याच्या शेंगांची भाजी आपल्याला बनवायची आहे. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना आवडणारा म्हणून घेवड्याची भाजी आपल्याला बनवायची आहे. नैवेद्याचा एक महत्त्वाचा भाग घेवड्याच्या शेंगांची भाजी आहे. त्यानंतर इतर पदार्थ म्हणून तुम्ही राजगिऱ्याची भाजी देखील या नैवेद्यामध्ये समाविष्ट करू शकता. उकडीचे मोदक देखील आपल्याला नैवेद्यासाठी बनवायचे आहे किंवा तुम्ही साधे मोदक देखील नैवेद्यासाठी बनवू शकता. आता एवढे सगळे पदार्थ बनवणं तुम्हाला शक्य नसेल तर महत्त्वाचं म्हणजे सुंठवडा, घेवड्याच्या शेंगांची भाजी आणि केशरी भात किंवा पुरणपोळी एवढा हे जे पदार्थ आहे ते सुद्धा तुम्ही नैवेद्यासाठी बनवू शकता. असे हे सर्व पदार्थ एका ताटामध्ये भरायचे आणि पाण्याचा ग्लास घ्यायचा आणि हा नैवेद्य आपल्याला दत्त महाराजांना अर्पण करायचा आहे. दत्त महाराजांना नैवेद्य अर्पण केला की आपण सर्वांनी देखील हा जो नैवेद्य बनवलेला आहे प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. तर घेवड्याच्या शेंगांची भाजी आणि सुंठवडा हे दोन महत्त्वाचे पदार्थ आहे जे आपण दत्त जयंतीला नैवेद्य म्हणून बनवायचेच आहेत. सुंठ म्हणजे आल्यापासून तयार केले जाते. आलं वाळलं की त्यापासून सुंठ तयार होते. तर हा सुंठवडा या दिवसात सर्वांनी ग्रहण करायचा आहे. थंडीच्या दिवसात सुंठवड्याचे खूप फायदे आहेत. आयुर्वेदामध्ये देखील सुंठवड्याचे खूप महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्दी, कफ असे आजार बरे व्हायला मदत होते. दत्त जयंतीच्या दिवशी हा महत्त्वाचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. जरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण लावलेलं असेल तर त्याच्या समाप्तीसाठी देखील तुम्ही हाच नैवेद्य बनवू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कांदा लसणाचं चुकूनही सेवन करायचं नाही, मद्यपान करायचं नाही, मांसाहार करायचा नाही. या गोष्टींपासून आपण दत्त जयंतीच्या दिवशी दूरच राहायचं आहे. हा नैवेद्य तुम्ही मंदिरात जाऊन देखील अर्पण करू शकता किंवा तुमच्याकडे घरी फोटो असेल तर घरीच तुम्ही विधिवत पूजा करून हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी इतर दिवसांपेक्षा दत्ततत्व हे जास्त प्रमाणात जागृत असतं आणि आपण ज्या काही सेवा करतो त्या थेट दत्त महाराजांपर्यंत पोहोचतात आणि त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं अशी एक धार्मिक मान्यता आहे. म्हणून आपल्याला शक्य होईल तितक्या सेवा आपण दत्त जयंतीच्या दिवशी करायच्या आहे. त्यातल्या त्यात यावर्षीची दत्त जयंती गुरुवारी आहे, त्यामुळे आपण ज्या काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर आणि जास्त पटीनेच मिळणार आहे. म्हणून तुम्ही दिवसभर जवळपास केंद्र असेल स्वामी समर्थ महाराजांचं तर तिथे जाऊन सेवा करू शकता. दत्त जयंतीनिमित्त तिथे मोठा उत्सव असतो स्वामी समर्थ केंद्रामध्ये, तर तुम्ही तिथे जाऊन सेवा करू शकता किंवा घरी तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर घरी तुम्ही सेवा करू शकता. मग तुम्ही बरेच जण एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करता दत्त जयंतीच्या दिवशी, तर ते तुम्ही केंद्रामध्ये जाऊन करू शकता किंवा घरीच दिवसभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता किंवा आणखी ज्या काही सेवा असतील त्या तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. आता तुमच्या लक्षात आलं असेल की दत्त जयंतीच्या दिवशी कांदा लसूण विरहित दत्त महाराजांचा खास आवडता नैवेद्य नेमका काय आहे, तो कसा बनवायचा, नैवेद्य सकाळी दाखवायचा का संध्याकाळी दाखवायचा, अशी माहिती आपण बघितलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दत्त महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत अशी मी त्यांच्याकडे प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंचे जे अपडेट आहे ते तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.